नमस्कार खबर जनता तुमचे स्वागत अफवा नाही सत्य बातमी आहे बघूया आजची विशेष बातमी काय तुम्ही आमचं बौद्धजन विकास मंडळ मोजे मठ या गावामध्ये आमचं बुद्धविहार नवीन नूतनीकरण होत आहे आणि या बुद्धविहार नूतनीकरण करत असताना आमचं सत्तर टक्के काम झालं आहे एक तीस टक्के काम आमचं बाकी पेंडिंग आहे त्यामुळे आम्ही आमचे जे काय दमदन आम्हाला मिळेल आपल्या जो जनसमूह आपला आलाय जो भीमा त्याच्याकडून आपल्याला काय भेटेल या आशेने आम्ही इथे धम्मदानासाठी उभे आहोत या टाईप बनणार आहे दाखव थोडं असं हे असं बुद्ध विहार हे आमचं रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बनणार आहे आणि नक्कीच धम्मदानासाठी ते युवक आलेले आहे नक्कीच प्रत्येक गावामध्ये बुद्ध विहार होणे आवश्यकच आहे आणि बुद्ध विहारामधूनच धम्माचा प्रचार प्रसार हे तितकाच महत्वाचा आहे आणि ते युवक या ठिकाणी ते कार्य करत आहेत ज्या आम्ही तुम्हाला सामोर घेऊन जातो आणि पुन्हा तुम्हाला दाखवतो पूर्ण इथलं जे दृश्य आहे हे दृश्य मी दाखवण्याचा प्रयत्न करू शकतो आपण बघू शकता मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जे आहे लाखोच्या संख्येमध्ये जे आहे भीम सैनिक या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आलेले आहे बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आलेले आहे बघू शकता मोठ्या मोठ्या या ठिकाणी गगन बिल्डिंग या ठिकाणी बघू शकता आणि बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी जे भीम सैनिक आहेत एक तारखेपासूनच या दादरच्या चैत्यभूमीवर भीमसैनिक या ठिकाणी आलेले आहेत आता भीम सैनिक जे या ठिकाणी येतात बाबासाहेबांना अभिवादन करतात आणि नक्कीच या ठिकाणी या चैत्यभूमीवरूनच जे आहे ती प्रेरणा घेऊन जातात कुठून आलेत आपण गुजरात वापी लो। अच्छा अच्छा गुजरात वरुण सुधा आय संगी हिंदी हिंदी आइए क्या बताएंगे गुजरात में क्या स्थिति है अभी अपने कलम की ताकत ताकत है बाबा साहब बाबा, बाबा सब की कलम की ताकत है बोत दधम, बोत दधम अभी फिलहाल सब भारत देश में बौद्ध धर्म की बड़ी धूमधाम से हो रही है बाबा साहब की आज क्या है यहाँ पर आज क्या है यहाँ पे आज बाबा साहब की वहां पर ही निर्माण छे डिसेंबर हम सभी आंबेडकरवादी गुजरात से यहाँ आए महा परिजन दिन के दिन अभिनंदन देणे नक्कीच हे हो गुजरात वरून आलेले आहे गुजरात म्हणूनच नाही तर संपूर्ण भारतामधून या ठिकाणी जे आहे उपासक भीम सैनिक आपण या ठिकाणी हा मंच बघू शकतो संपूर्ण जे कलाकार जे आहेत या मंचावरून बाबासाहेबांना अभिवादन करतात भीमगीताच्या माध्यमातून अभिवादन करत असतात लाइन बघू शकता तुम्ही या ठिकाणी म्हणजे भोजनदानासाठी सुद्धा या ठिकाणी मोठी व्यवस्था केली जाते आ, ही लाईन मी तुम्हाला दाखवतो आहे नक्कीच म्हणजे या ठिकाणी येणारा भीमसैनिक ah! uh, उपासी राहू नये म्हणून सुद्धा तुम्ही uh, सुद्धा या ठिकाणी सगळे भीमसैनिक येते येत असतात बघू शकता तुम्ही हा सगळा सोहळा जो आहे या ठिकाणी मी तुम्हाला महिलांची गर्दी थोडी दाखवतो आहे महिलांची गर्दी मी दाखवतो आहे हे बघू शकता सगळ्या महिला, महिला थ, या ठिकाणी गेल्या आहेत नक्कीच ही लाईन बघू शकता आपण महिलांची मोठ्या प्रमाणात लाईन आहे या ठिकाणी नेमकं काय आहे ते आपण विचारून घेऊयातच ना आहे आलेले जाऊ द्या मतातूनच नका मदातून नकाच कशासाठी आली दर्शनासाठी आले कोणाच्या बाबासाहेबाच्या ब बाबा दोन तारखेला दोन तारखेला हा तीन तारखेला स्वागत मी व्हायला स्वागत झालं बाबासाहेबांच्या नाताच्या हाताने बाबासाहेबांच्या नाताच्या हाताने स्वागत झालं म्हणते आजी खुश आहे बुलढाण्यावरून आलेली आहे हे लाईन बघू शकता महिलांची लाईन आहे मोठ्या प्रमाणात थोडं आणखी महिलांना विचारून किंवा कुठून आलं तरी हा हॅलो कुठून आल्या जालना ना म्हणतात बाबासाहेबांना अभिवादन केलंय काय घेऊन जाणार काय तरी भोजन दाळासाठी लागलेली आहे काही बघू शकतो आपण हा ह्या महिला जी आहे तुम्ही कुठून आल्या नाशिक नाशिक वरून आल्या संपूर्ण एका ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी ह्या महिला आप कहाँ से दीदी? यूपी से, यूपी तो से कौन जिले से आए लखनऊ जिले से। लखनऊ जिले से आए? हाँ वहाँ हाँ, से? हाँ, से आए हैं। हाँ। बाबा साहब को यहाँ पर अभिवादन किए हाँ किए हाँ, हर साल आते हैं? हर साल आते हर साल बाबा साहब कौन सा गाँव में ही होती अच्छी विशेष बातमी बगत रहा खबर जनता तक लाईक सबस्क्राईब करा धन्यवाद